BULDHANA जिल्ह्यातील जळगाव जामोद येथील भाजप कार्यकर्ता तथा भाजपा आमदार संजय कुटे यांचे कार चालक पंकज देशमुख याचा 3 मे रोजी संशयास्पद स्थितीत मृतदेह आढळला होता. पंकज देशमुख यांच्या पत्नीने हे आत्महत्या नसून घातपात आहे. या घातपातात राजकीय व्यक्तींचा हात असून संपूर्ण मृत्यू प्रकरणाची सीआयडी चौकशी झालीच पाहिजे ही मागणी लावून धरली आहे. विधिमंडळातही संजय कुटे यांनी या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी केली. जळगाव जामोद येथील सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्त्यांनी ही मागणी रेटून धरण्यासाठी न्याय हक्क जन आंदोलन समिती स्थापन केली आहे. या समितीने जळगाव जामोद शहर बंदचं आवाहन केलंय. या आव्हानाला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. जळगाव जामोद शहर सकाळपासूनच कडकडीत बंद आहे. शहरातील सर्व आस्थापना बंद असून या संपूर्ण मृत्यू प्रकरणाची सीआयडी चौकशीची मागणी आता जोर धरू लागली आहे.
देशमुख कुटुंबियाला न्याय, देशमुख कुटुंबियाला न्याय. सीआयडी चौकशी, सीआयडी चौकशी, सीआयडी चौकशी, सीआयडी चौकशी. देशमुख कुटुंबाला न्याय, देशमुख कुटुंबाला न्याय.
ताई, आपली शासनाकडून काय अपेक्षा आहे?
शासनाकडून तर माझी एकच अपेक्षा आहे की त्यांचा जो तपास आहे तो CIDकडून आणि निपक्षपाती होऊन सत्यातून यायला पाहिजे, जे पण आहे. किंवा या संदर्भातले काही समजा जे आहेत पुरावे ते नष्ट करून नाही झाला पाहिजे. पुराव्यासकट सत्यातून जे प्रकरण आहे ते समोर आलं पाहिजे.